भात हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय आहे. प्रत्येकालाच आहारामध्ये भात असला पाहिजे अशी अपेक्षा असते. परंतु ज्या व्यक्तींचं वजन वाढलंय किंवा ज्यांना मधुमेह म्हणजे डायबिटीज आहे अशा व्यक्तींना भात बंद करायला सांगितलं जातं. तर यामागचं काय कारण आहे? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भात कोणी खावा, कधी खावा, कशा पद्धतीने योग्य पद्धतीने भात तयार केला पाहिजे, आयुर्वेदीय पद्धतीने भात आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो की ज्यामुळे तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी doctor Sachin Gaikwad, M D Ayurveda, संचालक Vishwankur Ayurveda, तुमचं या युट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम भात खावा की खाऊ नये हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे. बऱ्याचशा आजारांच्या अवस्थेमध्ये डॉक्टरांकडनं भात न खाण्याचा सल्ला दिला जातो. त्यामध्ये पण मुख्यतः वजन वाढलं असेल, डायबिटीज असेल, पोटाशी संबंधित काही त्रास असतील तर यामध्ये तर दिलाच जातो. अशा परिस्थितीमध्ये भात हा आपल्या आहारात असावा की नसावा असा प्रश्न प्रत्येकालाच पडतो. यासाठी आपल्याला आयुर्वेदामधील काही कन्सेप्ट जे आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे. त्यापैकी देशसात्म्य म्हणजेच काय, आपण ज्या देशामध्ये म्हणजे ज्या प्रदेशामध्ये राहतो तिथे निर्माण होणारा किंवा उगवणारा जो आहार आहे तो आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतो. त्याचप्रमाणे आपण नियमितपणे आणि पूर्वापारपासून जो आहार घेत असू तो देखील आपल्या शरीराला सात्म्य झालेला असतो आणि त्या आहारापासून आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. आपण जर या पद्धतीने विचार केला तर उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर गहू पिकवला जातो, म्हणून त्या लोकांच्या आहारामध्ये मोठ्या प्रमाणावर गहू असतो. दक्षिण भारतामध्ये तांदूळ जास्त आहे, त्यामुळे त्या लोकांच्या आहारामध्ये तांदूळाचे प्रमाण हे जास्त प्रमाणात आहे. आपण ज्या मध्यभागी आहोत, विशेषतः महाराष्ट्रामध्ये, आपल्या आहारामध्ये भाजी, पोळी, वरण, भात या चारही पदार्थांचा मोठ्या प्रमाणावर समावेश असतो. हेच तर महाराष्ट्रीयन जेवणाचं वेगळं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, आयुर्वेद ग्रंथामध्ये या भाताविषयी सविस्तर वर्णन करण्यात आलेलं आहे. अष्टांगहृदय सूत्रस्थान सहा या भागामध्ये आपल्या आहारामध्ये घेण्यात येणारे जे दैनंदिन पदार्थ आहेत त्याचं सविस्तर वर्णन करण्यात आलं आहे. त्यामध्ये भाताचं देखील सविस्तर वर्णन आहे. आयुर्वेदामध्ये काही भाताचे प्रकार सांगितले आहेत जे की खाण्यासाठी सर्वात उत्तम आहे. त्यापैकी दोन महत्त्वाचे प्रकार. पहिला प्रकार आहे रक्तशाली, म्हणजे लाल जो तांदूळ आहे ज्याला आपण रेड राईस म्हणतो, या प्रकारचा तांदूळ हा खाण्यासाठी सर्वात उत्तम आहे. हा तांदूळ मिळणं थोडं कठीण आहे. जर तुम्हाला लाल तांदूळ मिळत असेल तर तुम्ही तो आहारात नक्की समावेश करा. दुसऱ्या प्रकारचा तांदूळ जो खाण्यासाठी सर्वात योग्य आहे तो म्हणजे षष्टिकशाली तांदूळ. म्हणजेच काय, साठ दिवसामध्ये तयार होणारा जो तांदूळ आहे तो देखील खाण्यासाठी खूप उत्तम असा सांगितलेला आहे. आयुर्वेदानुसार जो पदार्थ ज्या भागामध्ये तयार होतो त्या भागातील गुणधर्म त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. आपण जर भाताचं उत्पन्न कुठे येतं हे बघितलं तर ज्या ठिकाणी जास्त पाणथळ जमीन आहे, दलदलीत आहे किंवा जास्त जास्त पाण्याचा प्रभाव आहे त्या भागामध्ये आपण जास्त प्रमाणावर भाताचं उत्पन्न येताना बघत असतो. भातामध्ये मोठ्या प्रमाणावर कफकारक गुणधर्म व चिकटपणा निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे हा भात जर साठ दिवसामध्ये व्यवस्थित तयार झालेला असेल तर त्यामधील हा क्लेद निर्माण करणारा गुणधर्म मोठ्या प्रमाणावर कमी होतो. त्यामुळे हा षष्टिकशाली म्हणजे साठ दिवसात तयार होणारा जो भात आहे तो खाण्यासाठी एकदम योग्य असा सांगितला आहे. व्यवहारामध्ये प्रत्येकालाच या दोन प्रकारचे तांदूळ उपलब्ध होतील असे नाही. तर मग आपण तांदूळ घेताना काय काळजी घेतली पाहिजे? आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये जातो किंवा दुकानामधनं तांदूळ घेत असतो त्यावेळेस आपण दोन पद्धतीच्या काळजी अवश्य घ्या. हा तांदूळ अनपॉलिश असला पाहिजे, म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारची पॉलिश नसली पाहिजे. हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, हा तांदूळ थोडासा जुना असला पाहिजे. आयुर्वेदानुसार साधारण एक वर्ष जुनं धान्य आपल्याला खाण्यास सांगितलं आहे, परंतु एक वर्ष जुनं तर आपल्याला मिळणं फार कठीण आहे. तरी दोन महिने, चार महिने, सहा महिने, आठ महिने एवढा जुना असणारा तांदूळ जर आपण खाण्यामध्ये वापरत असू तर त्याच्यामध्ये निर्माण होणारा जो क्लेद वाढवणारा गुणधर्म आहे तो या तांदळामध्ये मोठ्या प्रमाणावर कमी असतो. अशा पद्धतीने जो व्यवहारामध्ये आपल्याला तांदूळ मिळणार आहे त्यापासून भात तयार करत असताना देखील आपण दोन पद्धतीच्या काळजी हे मुख्य करून घेतली पाहिजे. सर्वात प्रथम आपण यापासून भात तयार करत असताना हा तांदूळ आपण प्रथम भाजून घेतला पाहिजे. म्हणजे काय, तर तांदूळ लावण्या अगोदर तो स्वच्छ केल्यानंतर आपण तो तव्यावर किंवा कढईमध्ये थोडासा फ्राय करून घेणं अपेक्षित आहे. त्यामधील जो चिकटपणा आणि क्लेद निर्माण करणारे जे गुणधर्म आहे ते थोडेसे कमी होतात. दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे आपण जो भात नेहमी तयार करतो तो कुकरमध्ये किंवा बंद पातेल्यामध्ये तयार करत असतो. त्याऐवजी मोकळ्या पातेल्यामध्ये किंवा कुकरचा उपयोग न करता जर आपण भात तयार केला तर तो भात अतिशय गुणकारी होतो. या प्रक्रियेमध्ये तांदळाला शिजवण्यासाठी वापरलेलं जे पाणी आहे ते तांदळामध्ये मुरतं व नंतर उष्णतेच्या साहाय्याने त्याचं बाष्पीभवन होऊन जातं. त्यामुळे हा तांदूळ एक प्रकारे सुट्टा असा तयार होतो, त्याला आपण स्टीम राईस असे म्हणतो. यामध्ये देखील चिकटपणा मोठ्या प्रमाणावर कमी असतो. ज्या व्यक्तींना पोटाचा त्रास आहे, आव पडते, गॅसेस होतात किंवा पोट व्यवस्थित साफ होत नाही, अशा व्यक्तींनी जर कुकरमध्ये किंवा बंद पातेल्यामध्ये तयार केलेला भात असेल तर या व्यक्तींचा त्रास हा शंभर टक्के वाढलेला दिसून येतो. त्यामुळे पोटाचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी तर या दोन नियमाचं पालन अवश्य करायला पाहिजे. त्याचप्रमाणे या पद्धतीने तयार केलेला जो भात आहे तो शरीरामध्ये क्लेद निर्माण करत नाही, त्यामुळे तुमचं वजन वाढण्याची शक्यता देखील कमी होते व शरीरात ब्लड शुगर जी वाढण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणावर कमी येते. मित्रांनो, हा भात तयार करत असताना विशेषतः मोकळ्या पातेल्यामध्ये जे भात शिजल्यानंतर वरती जे पाणी राहून जातं त्याला आपण आयुर्वेद भाषेमध्ये भाताची पेज असे म्हणतो. मित्रांनो, सामान्यतः ही पेज आपण फेकून देत असतो, परंतु ही भाताची पेज अतिशय औषधी, गुणकारी व खूप पौष्टिक अशी आहे. याला आपण धने जिरे तुपाची फोडणी देऊन त्यापासून एक प्रकारे सूप तयार करून हे आपण घेऊ शकतो. हे शरीरासाठी मोठ्या प्रमाणावर पौष्टिक आहे. तुमची भूक वाढवणं, पोटावरील चरबी कमी करणं, लघवी व्यवस्थित साफ करणं व तुमची जर भूक व्यवस्थित लागत नसेल तर ती भूक टप्प्याटप्प्यात वाढवण्यासाठी देखील याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो.
आयुर्वेदामधील जे पंचकर्म आहे, जसे वमन असेल किंवा विरेचन असेल, हे पंचकर्म झाल्यानंतर जी भूक कमी झालेली असते ती टप्प्याटप्प्याने वाढवण्यासाठी आपल्याला या भाताची पेज म्हणजे भातावरचं जे पाणी आहे त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्यामुळे तुम्ही मोकळ्या पातेल्यामध्ये भात तयार केल्यानंतर त्यावर निर्माण होणारं जे पाणी आहे ते फेकून न देता ते तसंच औषधी गुणधर्मयुक्त असल्याने खाण्यासाठी वापरू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.